हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी वैशाली तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत करते माझ्या वैशाली ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की मी माझ्या घरी कन्यापूजन कसे केले. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या नातेवाईकांना शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. कन्यापूजन नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमी ह्या तिथीला करतात. कन्यापूजन करण्यासाठी 3 ते 9 ह्या वर्षातील कुमारिकांना घरी बोलवले जाते. आज मी माझ्या घरी कन्यापूजन करणार आहे. कन्यापूजनसाठी मी सर्व 3 ते 9 वर्षाआतील मुलींना मी माझ्या घरी कन्यापूजनसाठी बोलवले आहे. कन्यापूजनची सर्व तयारी करून घेतलेली आहे. कन्यापूजनसाठी लागणारे सर्व सामान मी घेऊन आलेले आहे. कन्यापूजनसाठी सर्व कन्या आलेल्या आहेत आणि आता मी कन्यापूजनला सुरुवात करत आहे. एका पाटाच्या बाजूला सर्व फुलांनी मी सजावट केलेली आहे आणि त्या पाटावर एक एक कुमारिकांना बसवून त्यांची पूजा करून घेत आहे. आता त्या कुमारिकांचे मी पाय धुवून घेतलेले आहेत, हात पण धुवून घेतले आहेत आणि पायावर स्वस्तिक काढून घेतलेले आहे, हातावरही स्वस्तिक काढून घेतलेले आहे. त्यानंतर हळद कुंकू अक्षदा लावून पूजा करून घेतली आहे आणि कुमारिकांच्या कपाळावर हळद कुंकू लावून औक्षण करून घेतलेले आहे. कुमारिकांची पूजा झाल्यानंतर मी त्यांचा आशीर्वाद घेतला आणि त्यानंतर त्यांना भेटवस्तू दिली. सर्व कन्यांचे मी पाय धुवून घेतलेले आहेत. पाय धुवून झाल्यानंतर कपड्यांनी पुसून घेतलेले आहेत आणि त्यानंतर पायावर स्वस्तिक काढले, हातावर स्वस्तिक काढले. मग त्यांची हळद कुंकू अक्षता लावून पूजा करून घेतलेली आहे आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन त्यांना छोटीशी भेटवस्तू दिलेली आहे. नवरात्रीमध्ये आपल्या घरी कन्यापूजन करणे खूप शुभ मानले जाते. या पूजनामुळे आपल्या घरात सुख समृद्धी नांदते. कन्यापूजन करतो तेव्हा मनापासून आपल्या कुलस्वामिनीचे नामस्मरण करावे आणि त्या कन्येच्या रूपात आपल्या घरी आपली कुलस्वामिनीच आली आहे असे समजून त्या कन्येची मनोभावाने पूजा करावी. हळद कुंकू अक्षदा लावून औक्षण करावे आणि देवीचा आशीर्वाद घ्यावा. कन्यापूजनच्या दिवशी कन्यांना भेटवस्तू देण्यासाठी मी हातरुमाल आणले होते, मेहंदीचे कोन होते आणलेले, रबर बँड आणलेले होते, टिकलींची पाकिटं आणलेली होती आणि छोट्या क्लिपा आणलेल्या होत्या. नवरात्रीच्या कन्यापूजनच्या दिवशी लहान मुलींना देवी स्वरूप समजून त्यांना आपल्याकडून छोट्या छोट्या भेटवस्तू अर्पण करायच्या असतात. लहान मुलींना आवडतील अशा भेटवस्तू त्यांना आपण अर्पण करायच्या आहेत. नवरात्रीमध्ये कन्यापूजनसाठी तुम्ही 2 कुमारिका किंवा 5 कुमारिका किंवा 7 कुमारिका किंवा 9 कुमारिका असे कन्यापूजन तुम्ही करू शकता. माझ्या घरी मी 9 कुमारिकांना बोलवले होते आणि माझ्या घरी ज्या कुमारिका आल्या त्या 9 वर्षाच्या आतील कुमारिका होत्या. कन्यापूजन केल्यावर नवरात्रीची पूजा पूर्ण होते असे म्हणतात. नवरात्रीमध्ये दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. कन्यापूजन म्हणजे दुर्गा मातेचे 9 रूपं. म्हणून कन्यापूजन करताना मी कायम माझ्या घरी 9 मुलींना बोलवते आणि 9 मुलींचे कन्यापूजन करते. 9 मुली म्हणजे दुर्गा मातेचे 9 रूपं.
कन्यापूजनच्या दिवशी सर्व लहान मुलींना सर्वजण आपल्या घरी कन्यापूजनसाठी बोलवत असतात. त्या दिवशी लहान मुलींची खूप गडबड असते. कोणाच्या घरी किती वाजता जायचं तेही ठरवायचं असतं त्यामुळे, आणि मुलींना सर्वांच्याच घरी जायचं असतं. पूजा करून झाल्यानंतर मी सर्व मुलींना वेफर्स आणि कॅडबरी डिशमध्ये खायला दिली, कारण की मुलींचं ऑलरेडी जेवण झालेलं होतं. जेवण झाल्यानंतर लास्टला प्रसाद म्हणून वेफर्स आणि कॅडबऱ्या दिल्या. त्यानंतर आमच्या शेजारी राहणारा एक छोटा बाबू आहे, त्याचीही आम्ही पूजा करून घेतली. प्रत्येक वर्षी नवरात्रीमध्ये कन्यापूजनच्या दिवशी मी एक सुवासिनीची साडी, चोळी आणि सुवासिनीला शृंगार देऊन तिची ओटी भरत असते. आज मी माझ्या घरी देवी स्वरूप समजून माझ्या एका मैत्रिणीला ओटी भरण्यासाठी बोलवलेले आहे. त्या आल्यानंतर मी त्यांना एका पाटावर बसवले आहे आणि पाटावर बसवल्यानंतर त्यांच्या आधी पाय धुवून घेतलेले आहेत आणि पाय धुवून झाल्यानंतर हात धुतले, चांगल्या स्वच्छ कपड्यांनी पुसून घेतलेले आहे आणि त्यानंतर पायावर आणि हातावर स्वस्तिक काढून घेतलेले आहे. स्वस्तिक काढून झाल्यानंतर हळदी कुंकू अक्षता लावून मी त्यांची पूजा केलेली आहे. त्यानंतर त्या सुवासिनीला मी देवी स्वरूप समजून त्यांची पूजा केलेली आहे. हळदी कुंकू अक्षता लावून पूजा करून घेतलेली आहे. त्या सुवासिनीची ओटी भरण्यासाठी मी एका ताटामध्ये साडी, ब्लाऊज पीस, तांदूळ, नारळ, गजरा आणि देवीचा पूर्ण शृंगार आणलेला आहे. देवी स्वरूप समजून त्यांची ओटी भरून घेतलेली आहे आणि त्यांचा आशीर्वाद घेतलेला आहे. आशीर्वाद घेतल्यानंतर मग त्यांचं तोंड गोड करण्यासाठी मिठाई आणलेली होती. प्रसाद म्हणून त्यांना मिठाई खायला दिली आणि त्यानंतर त्यांना खिरेचा प्रसाद दिला. सुवासिनीची पूजा करून ओटी भरल्यानंतर मला असं वाटत होतं की माझ्या घरी देवीच प्रगट झालेली आहे आणि मी माझ्या देवीचीच ओटी भरून घेतलेली आहे. त्या सुवासिनीची ओटी भरून झाल्यानंतर मी 5 सुवासिनींना बोलवून त्यांना हळद कुंकू अक्षता लावून त्यांची पूजा केली आणि खणा नारळांनी त्यांच्याही ओट्या भरून घेतल्या. ओटी भरून झाल्यानंतर त्यांचे आशीर्वाद घेतले आणि मग त्यांना खिरेचा प्रसाद खायला दिला. असं म्हणतात की कन्यापूजनच्या दिवशी कन्यांना हलवा, पुरी, चण्याची भाजी याचं जेवण द्यावं. कन्यापूजनला ह्या जेवणाला खूप मानले जाते. माझ्या घरी कन्यापूजन खूपच छान पद्धतीने करण्यात आले होते आणि सर्वांना खूप आवडले. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्याकडे कन्यापूजन कसे झाले तेही सांगा.